जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुरंदावडे सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे माननीय श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व सासवडकरांचा बादल गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सहामधून पाहिले. मित्रांनो, आजच्या ह्या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाने व सासवडकरांच्या बादलने गट क्रमांक तेवीसमध्ये गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे सर्जा व बादलच्या गाडीला गटाला गॅस लागला आहे ते पाहता नक्कीच गाडी सेमीला देखील खूप सुंदररित्या पळणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, सर्जा आणि सासवडकरांचा बादल आज प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.